नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational academy या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. लवकरच पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. 17,471 पदाला मंजुरी मिळालेली आहे. जर आपणही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आपल्या Educational academy या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण आजपासून आपण police bharti PYQ series सुरू करणार आहोत. त्यामुळे लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. चला तर बघूयात आजचा आपला पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आहे, लोकसभेची मुदत किती वर्ष असते? या प्रश्नाचं उत्तर आहे 5 वर्ष. लोकसभेची मुदत ही 5 वर्ष असते. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, राज्यसभेचा अध्यक्ष कोण असतो? या प्रश्नाचे उत्तर आहे उपराष्ट्रपती. उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा अध्यक्ष असतो. प्रश्न क्रमांक 3 आहे, राष्ट्रपती राज्यसभेवर किती खासदार नेमतात? या प्रश्नाचं उत्तर आहे 3. राष्ट्रपती राज्यसभेवर 3 खासदार नेमतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, मक्तेदारीतील उत्पादन कोणत्या परिस्थितीत कार्यक्षम असते? या प्रश्नाचं उत्तर आहे प्रथम प्रमाण मूल्यभेद. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 आहे, महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमास राष्ट्रपतीची मान्यता केव्हा मिळाली? या प्रश्नाचे उत्तर आहे 1 मे 1963ला. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमास राष्ट्रपतीची मान्यता ही 1 मे 1963ला मिळाली. प्रश्न क्रमांक 6 आहे, योजना आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? या प्रश्नाचे उत्तर आहे पंतप्रधान. योजना आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष हे पंतप्रधान असतात. प्रश्न 7वा आहे, भारतात कोणत्या प्रकारातील शासन प्रणाली आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे संसदीय. भारतामध्ये संसदीय शासन प्रणाली आहे. प्रश्न क्रमांक 8 आहे, राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार अस्पृश्यता घालवली गेली? या प्रश्नाचे उत्तर आहे कलम 17. राज्यघटनेतील कलम 17 नुसार अस्पृश्यता घालवली गेली. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9, जर पुस्तकाला पेन म्हटले, पेनास खडू म्हटले, खडूस वही म्हटले तर फळ्यावर लिहिण्याकरता काय वापरतात? तर या प्रश्नाचं उत्तर येईल वही, कारण खडूस वही म्हटलेले आहे, त्यामुळे फळ्यावर लिहिण्यासाठी वही वापरतात असं या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न 10वा आहे, 1977मध्ये कोणत्या देशात कामगारांनी हक्कासाठी क्रांती केली? या प्रश्नाचे उत्तर आहे रशिया. 1977मध्ये रशियामध्ये कामगारांनी हक्कासाठी क्रांती केली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10, महाराष्ट्रात कृषी दिवस कधी पाळला जातो? या प्रश्नाचे उत्तर आहे 1 जुलै. 1 जुलैला महाराष्ट्रामध्ये कृषी दिवस पाळला जातो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12, जागतिक भूभागांपैकी किती टक्के भूभाग भारताच्या वाट्याला आला आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे 2.4%. जागतिक भूभागांपैकी 2.4% भूभाग भारताच्या वाट्याला आला आहे.
प्रश्न क्रमांक 13 आहे, ज्यूटचे उत्पादन सर्वात जास्त प्रमाणात करणारा देश कोणता? या प्रश्नाचे उत्तर आहे बांगलादेश. ज्यूटचे उत्पादन सर्वात जास्त प्रमाणात करणारा देश आहे बांगलादेश. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14, कोणत्या जीवनसत्वाअभावी मनुष्यास रात आंधळेपणा हा रोग येतो? या प्रश्नाचे उत्तर आहे जीवनसत्व अ. मनुष्यास जीवनसत्व अ च्या अभावी रात आंधळेपणा होतो. प्रश्न क्रमांक 15 आहे, भारतात सर्वात जास्त पाऊस कोणत्या राज्यात पडतो? या प्रश्नाचे उत्तर आहे मेघालय. मेघालयमध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16, महाराष्ट्रात अणुसंशोधन केंद्र कोठे आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे तुर्भे. महाराष्ट्रातील तुर्भे या ठिकाणी अणुसंशोधन केंद्र आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 17 आहे, देशात सर्वात जास्त साक्षरता कोणत्या राज्यात आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे केरळ. देशातील केरळ या राज्यात सर्वात जास्त साक्षरता आहे. प्रश्न क्रमांक 18 आहे, भारतात कोणत्या वर्षी भोपाळ दुर्घटना झाली? या प्रश्नाचे उत्तर आहे 1984. 1984ला भोपाळ दुर्घटना झाली होती. प्रश्न क्रमांक 19 आहे, महाराष्ट्रातील कोणता पट्टा खनिजांवर आधारित उद्योगधंद्याकरता प्रसिद्ध आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे नागपूर चंद्रपूर. नागपूर चंद्रपूर हा जो पट्टा आहे तो खनिजावर आधारित उद्योगधंद्यासाठी प्रसिद्ध आहे. बघूयात आजचा आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20, भारताच्या घटना समितीचे अधिवेशन केव्हा संपले? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 26 नोव्हेंबर 1949. भारताच्या घटना समितीचे अधिवेशन हे 26 नोव्हेंबर 1949ला संपले. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या इतर मित्रमैत्रिणींनाही हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.